आकाशवाणी सादर करीत आहोत कार्यक्रम matadata junction.
जुळतील लोक लोकांशी, मत मतांशी, बनेल तेव्हा लोकशाहीची सिस्टम, लोकशाहीची सिस्टम. मतदाता जुळत जातील तेव्हा बनतील नवे कनेक्शन, बनतील नवे कनेक्शन.
Matadata junction, hashtag Matadata junction, Matadata junction, hashtag Matadata junction.
आओ हम सब मिलकर नए भारत का निर्माण करें, लोकतंत्र मजबूत बनाएं, देश का हम सम्मान करें, आपस का मतभेद भुलाकर सब मिलकर मतदान करें, मतदान करें, मतदान करें. दोस्तों नमस्कार, हम अहमद हुसैन मोहम्मद हुसैन आपसे एक अपील करने आए, इल्तिजा करने आए. आप अपने मत अधिकार का मतदान कर उपयोग सही ढंग से करें, क्योंकि ये आपका हमारा अधिकार भी है और देश की अपनी एक ताकत बनने के लिए एक बहुत बड़ा काम भी है.
नमस्कार मित्रांनो, आत्ताच तुम्ही पद्मश्री उस्ताद अहमद हुसेन आणि उस्ताद मोहम्मद हुसेन यांचं गाणं ऐकलं. तुम्हाला कबूल केल्याप्रमाणे आम्ही पुन्हा हजर आहोत मतदाता जंक्शनच्या सीझन 2 मध्ये. एक नवीन विषय घेऊन यावेळी आपण चर्चा करणार आहोत vigilant voter म्हणजेच सजग मतदार या विषयाबद्दल. सजग सतर्क मतदार होऊन तुम्ही निवडणूक व्यवस्थित पार पाडण्यासाठी कशी मदत करू शकता याबद्दल.
आणि निवडणुकीच्या बाबतीत बोलायचं झालं तर चुकीचं काम करणाऱ्या लोकांच्या बोलण्याला फसून त्यांना घाबरून मतदान बिलकुल करायचं नाही. लाच घेऊन मतदान करणं हे अगदी चुकीचं मानलं जातं.
मताधिकार हा लोकशाहीचा कणा आहे आणि आता वेळ झालीये पारदर्शकपणे, धाडसाने आणि बिनधास्त होऊन सामान्य माणसाने मतदान करण्याची.
जसं जसं नागरिक याबद्दल अधिक जागरूक होतील तसं तसं ते स्वतःला निवडणुकीचा एक महत्त्वाचा भाग मानतील आणि लोकशाहीमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग असेल.
मतदारा जागा हो, सतर्क हो. vigilant voter ही काळाची गरज आहे. आज आपण सजग म्हणजेच vigilant voter बद्दल चर्चा करत आहोत. चला तर मग आपण सजग आणि जागरूक मतदार कसे बनता येईल हे बघूया.
मैं गीता सेठी दिल्ली से। मैं वोट ज़रूर देती हूँ क्योंकि मेरा मानना है कि हम सभी को अपनी आवाज़ सुनाने का अधिकार है और वोट हमें वो अधिकार देता है।
मेरा नाम विशाल है, मेरी उम्र 20 साल है। मैं अपने अधिकार का प्रयोग ज़रूर करता हूँ। एक वोट की कीमत को मैं जानता हूँ कि वोट से बदलाव किया जा सकता है और मैं बिना किसी के दबाव में आकर वोट ज़रूर देता हूँ।
मेरा नाम पार्वती है, मेरा गांव हाथरस है। बिना किसी दबाव के, बिना किसी लालच के मैं हमेशा से वोट डालती हूँ। घर में सबको बोलती हूँ वोट डालो।
निवडणूक आले आपल्याला ते हो, म्हणजे अहो, म्हणजे कोण
तर आता म्हणजे निवडणुकाचा तो माहोलच आहे.
नाही, पण बरं झालं आपण सगळे त्याविषयी बोलतोय ते.
म्हणजे नाही, आता इलेक्शनला आपल्याला सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे वगैरे.
हो ना.
हो.
आता माहोलच आहे ना तो.
<laughs> अरे ऐका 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 मित्रांनो, भारत बदलत आहे आणि चांगल्यासाठी बदलत आहे.
हम्म.
जी कामं आधी डोंगरा एवढी मोठाली वाटायची ती आत्ता मोबाईलवर ॲपच्या मदतीनं किती सोपी झाली आहेत.
खरंय खरंय.
हो ना.
कदाचित तुमचा विश्वास बसणार नाही, पण आमचा भाजीवाला सुद्धा ऑनलाईनने पैसे घेतो.
हो हो हो, खरंय.
<laughs>
अरे हरदीप, तुला माहिती आहे का, आमच्या सोसायटीमध्ये जो नवीन वॉचमन आलाय ना, त्याने आत्तापासूनच सांगून ठेवलंय की निवडणुकीच्या वेळी त्याला त्याच्या गावी जाण्यासाठी सुट्टी हवी आहे.
हां हां, काय? हां
हाँ,
का तर म्हणे मत द्यायला जायचंय. We are so proud of him.
हां.
तो बरोबरच आहे ना. अरे मेरा भी अनुभव यहीच आहे.
हम्म
म्हणजे ज्या वेळेला सकारात्मक विचारांची हवा असते ना, त्या वेळेला लोक स्वतःहून जोडले जातात.
हम्म. हा हा, अजिम अगदी बरोबर बोलतोय. हो हो.
वर्मा, तू चुप क्यों रे?
मी गप्प नाही आहे, मी ऐकतोय आणि तुमच्याशी सहमत सुद्धा आहे.
हां.
थोड्या वेळापूर्वीच माझ्या मुलानं मला सांगितलं, बाबा मी पुढच्या वर्षी 18 वर्षांचा होईल,
हाँ,
म्हणून मी माझं नाव मतदार यादीमध्ये नोंदवणार आहे.
क्या बात.
अगदी बरोबर आहे.
आणि मग मी सुद्धा मत देऊ शकेन.
हम्म.
मला फारच छान वाटलं हे ऐकून. आणि त्यानं ते सगळं ऑनलाईन केलं.
हाँ,
<laughs> अरे बरोबरच आहे वर्मा, आता की नाही खूपच सोपं झालंय सगळं.
मग
म्हणजे कसं बघ, मोबाईल ॲपच्या मदतीने नियमानुसार योग्य पद्धतीने अनुसरण करा आणि तुमचा नामांकनाचा फॉर्म भरून टाका. अरे मी ना हल्लीच सी विजिल ॲप बद्दल ऐकले. तुम्हा लोकांना त्याबद्दल काही माहिती आहे का रे?
अपने को तो मालूम है भाई, आपल्याला निवडणुकीच्या दरम्यान विजिल म्हणजे सतर्क राहण्यासाठी मदत करतं हे ॲप.
मीही ऐकलं आहे सी विजिल मोबाईल ॲप हे नाव, पण त्याच्याबद्दल सविस्तर मला नाही माहित बुवा. मी तितकं लक्ष पण दिलं नाही.
भाई, half knowledge is dangerous thing.
थांबा, मी सांगतो.
हां,
सी विजिल नागरिकांना निवडणुकीदरम्यान आदर्श आचारसंहितेच्या उल्लंघनाबद्दल आणि चुकीच्या आचरणाबद्दल किंवा अनुचित वर्तणुकीबद्दल तक्रार करण्यासाठीच हे मोबाईल ॲप आहे.
अच्छा.
म्हणजे सी विजिलचा अर्थ सतर्क नागरिक आणि स्वतंत्र आणि निष्पक्ष निवडणुका व्हाव्यात म्हणून सामान्य नागरिकांची जबाबदार भूमिका.
हम्म.
सी विजिल हे ॲप निवडणुकीच्या दरम्यान आचारसंहितेच्या उल्लंघनाबद्दल तक्रार करण्यासाठी बनवलं गेलं होतं तर.
हा, ते आचारसंहितेमध्ये मग काय सांगितलेलं आहे?
हां. आचारसंहिता म्हणजे कोड ऑफ कंडक्ट.
हां.
मतदानाच्या बद्दल बोलायचंच झालं तर कोणतीही व्यक्ती, पक्ष किंवा संघटनेसाठी निर्धारित केलेले सामाजिक व्यवहार, नियम आणि अटींना आचारसंहिता म्हणतात.
आणि वर्माजी, आचारसंहिता निवडणुकीच्या तारखांची घोषणा केल्यानंतर लागू होते, नाही का?
हं. हां.
अच्छा.
भारताचे निवडणूक आयुक्त अरुण गोयलजी काय म्हणतायत ते आता आपण ऐकूया.
जैसे ही चुनाव आयोग इलेक्शंस अनाउंस करता है, उसी समय से ये आचार संहिता शुरू हो जाती है और जब ये चुनाव प्रक्रिया समाप्त होती है, जो नॉर्मली नतीजे आने के अगले दिन होती है, तब तक ये आचार संहिता लागू रहती है। सरकार या सरकारी संस्थाएं या सरकार के द्वारा सपोर्टेड किसी भी रूप में वो संस्थाएं जिनको सरकारी ग्रांट्स मिल रही हैं, उन सब के ऊपर यह आचार संहिता लागू होती है। जो राजनीतिक दल चुनाव लड़ रहे हैं वो और उनके नेताओं के ऊपर, क्योंकि आचार संहिता में कई चीजें ऐसी हैं कि कोई भी राजनीतिक दल या नेता एक दिए हुए जो कोड है उससे बाहर ना जाए। निर्दलीय उम्मीदवार या उनके जो पक्ष में कैंपेनिंग कर रहे हैं, उन सभी के ऊपर ये आचार संहिता लागू होती है।
निवडणुकीच्या दरम्यान एखाद्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं मत मागितलं जात असेल आणि आपल्याला ते थांबवण्याची इच्छा असते, पण आपण ते करत नाही.
हं.
भाई, इथंच तर सी विजिल ॲप उपयोगी पडणार आहे ना.
ते कसं काय?
कोणत्याही व्यक्तीने आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन होताना पाहिलं तर त्या घटनेचा फोटो किंवा व्हिडिओ बनवून आपली तक्रार या ॲपद्वारे तो नोंदवू शकतो.
अच्छा.
अगदी बरोबर मित्रा. आणि हे सी विजिल ॲप फोटो घेताना आणि व्हिडिओ बनवताना त्या घटनेची वेळ किंवा त्या घटनेचं अचूक स्थान, लॅटिट्यूड, लॉन्जिट्यूड स्वतःहून माहीत करून घेईल आणि त्यानंतर तुमची तक्रार नोंदवून घेईल.
आणि तक्रार करणाऱ्याचं नाव किंवा त्याची माहिती कोणालाही मिळणार नाही आणि तुमचा कुठेही उल्लेख होणार नाही.
हं.
You will remain anonymous.
वाह! वाह, वाह, वाह!
अरे यारो, मैं एक बात भूल गया ना.
हां.
हा.
आमच्या कॉलनीत निवडणुकीमध्ये मतदारांची सजगता या विषयावर एक कार्यशाळा होणार आहे. चलो आपण सब जाते.
अरे जाऊया ना तिकडे आपण. हां, सगळेच जाऊया.
हो हो हो, चालेल चालेल,
चला, चला,
चलो चलो
चला चला.
चला, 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 जाऊया आपण, चला.
जल्दी चलो.
मैं Avnish Kumar, district election officer, central district, आपको सी विजिल ऐप के बारे में बताना चाहूँगा। देखिए, निर्वाचन आयोग का हमेशा से यह प्रयास रहा है कि मतदाता बढ़ चढ़कर चुनाव में अपनी भागीदारी सुनिश्चित करें। साथ ही साथ हमारा यह भी प्रयास रहा है कि मतदाता पर किसी भी प्रकार का दबाव ना बनाया जाए और इसके लिए ही निर्वाचन आयोग द्वारा लोगों की सुविधा के लिए एक सी विजिल ऐप है, जिसके बारे में मैं आपको बताना चाहूँगा।
कि अगर कोई भी व्यक्ति या फिर पार्टी कार्यकर्ता चुनाव के दौरान आपको या फिर आपके क्षेत्र में डराता है, धमकाता है, पैसे बांटता है, हथियार दिखाता है, कोई अफवाह फैलाता है या फिर हेट स्पीच देता है, तो आप सी विजिल ऐप डाउनलोड करें, उस पर उस व्यक्ति की फ़ोटो या वीडियो अपलोड कर दें। साथ ही मैं यह भी बताना चाहूँगा कि अगर ऐसी किसी अवैध गतिविधियों के बारे में इलेक्शन कमीशन को सूचित करते हैं तो इसमें आपको घबराने की कोई ज़रूरत नहीं है, क्योंकि आपकी जानकारी को गुप्त रखा जाता है। इसके अलावा इस ऐप के करंट लोकेशन ट्रैकिंग फीचर से उपलब्ध जानकारी के अनुसार जल्द से जल्द उन असामाजिक तत्वों के खिलाफ कार्रवाई भी की जाती है। इसलिए मैं कहूँगा अपने मतदान का उपयोग कीजिए और अगर चुनावों के दौरान आपको कोई भी अवैध गतिविधि, अनियमितता दिखती है तो हमें सूचित करें।
काय मग मित्रांनो, समजलं का? विजिलंट म्हणजेच सतर्क राहून आणि गुप्तपणे कोणत्याही प्रकारच्या धोक्याविना तुम्ही निवडणुकीशी निगडीत कोणताही अनुचित प्रकार किंवा कोणत्याही अनुचित घटनेची तक्रार करू शकता आणि त्यावर 100 मिनिटांच्या आत कारवाई केली जाते. याशिवाय नो your candidate app आहे, ज्यात प्रत्येक उमेदवाराबद्दल पूर्ण माहिती असते. एक सजग मतदार आपल्या उमेदवाराबद्दल सर्व माहिती या ॲपवर दिल्या गेलेल्या माहितीमधून जाणून घेऊ शकतो आणि त्याच्या आधारे आपलं मत देण्याचा निर्णय आपली सदसद विवेक बुद्धी वापरून करू शकतो.
म्हणूनच सतर्क व्हा आणि आपल्या मोबाईलवर सी विजिल ॲप डाउनलोड करून घ्या आणि प्रामाणिकपणे तक्रार नोंदवा.
आणि आता तयार व्हा आजच्या प्रश्नासाठी. आजचा प्रश्न अगदी सोपा आहे. योग्य उत्तर दिलं तर तुम्ही निवडणूक आयोगाकडून प्रमाणपत्र आणि बक्षीस मिळवू शकता. प्रश्न नीट लक्ष देऊन ऐका. आमच्या व्हॉट्सअप नंबरवर तुमच्या पूर्ण नाव आणि पत्त्यासह आम्हाला उत्तर पाठवा. आमचा व्हॉट्सअप नंबर आहे 9999031950, 9999031950.
तर आजचा प्रश्न आहे, सी विजिलचा उपयोग काय? प्रश्न पुन्हा एकदा ऐका, सी विजिलचा उपयोग काय? आणि आता वेळ झाली आहे मागच्या भागातील प्रश्नाचं उत्तर सांगण्याची. मागच्या भागातील प्रश्न होता, राष्ट्रीय मतदार दिनाची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? आणि याचं योग्य उत्तर आहे वर्ष 2011. मागच्या भागातील विजेते आहेत गोलाघाट आसाम येथील अजित कुमार शर्मा. तुमचं खूप खूप अभिनंदन. भारतीय निवडणूक आयोगाच्या वतीनं प्रमाणपत्र आणि बक्षीस तुम्ही दिलेल्या पत्त्यावर पाठवलं जाईल.
नमस्कार, मेरा नाम दीपा जोशी है। मैं उत्तराखंड से हूँ और फोक सिंगर हूँ। मैं मानती हूँ कि वोट देना हमारा फर्ज है। अपने देश के 18 वर्ष के नागरिकों को मताधिकार मिलता है। देश के सभी मतदाताओं के वोट को बराबर माना गया है। हम दुनिया के सबसे बड़े प्रजातंत्र के नागरिक हैं, इसलिए हमें स्वतंत्र सोच के साथ मतदान देना चाहिए।
भारताच्या निवडणूक आयोगाचे निदेशक IT Shri Ashok Kumarji काय सांगतायत ते आता आपण ऐकूया.
सी विजिल ऐप को डाउनलोड करें और उल्लंघन कर रहे व्यक्ति या घटना की ऑडियो वीडियो भेजकर 100 मिनट में इसका निवारण पाएं। जब नागरिक सतर्क रहेंगे तब आचार संहिता का पालन कराना भारत निर्वाचन आयोग के लिए आसान रहेगा.
मित्रांनो, आज प्रजासत्ताक दिनाच्या संचलनामध्ये भारतीय निवडणूक आयोगाच्या चित्ररथाचं लोकांनी अगदी आनंदात टाळ्या वाजवून स्वागत केलं. भारतीय लोकशाही जी प्रजासत्ताक व्यवस्थेची जननी मानली जाते, या संकल्पनेला आज चित्ररथाच्या माध्यमातून लोकांसमोर प्रत्यक्षात आणलं गेलं. भारतीय निर्वाचन आयोगाच्या विविध ॲप्स, उदाहरणार्थ C Vigil app, voter helpline app, know your candidate app यांना देखील चित्ररथाच्या माध्यमातून अतिशय कलात्मकतेनं स्थान देण्यात आलं. त्याचबरोबर ईज ऑफ वोटिंग म्हणजेच मतदानाच्या सुलभतेला दर्शवणारं लाईव्ह पोलिंग बूथ सुद्धा नयनरम्य होतं. यामध्ये दुर्गम भागातील जाती जमाती तसेच तृतीयपंथीय समाजाच्या सहभागाचंही चित्रण करण्यात आलं होतं. श्रोते हो, एका बाजूला हम भारत हैं, हम भारत के मतदाता हैं हे गीत लोकांचं मन वेधून घेत होतं, तर दुसरीकडे EVM आणि VVPAT यांचा लाईव्ह डिस्प्ले पाहून प्रेक्षक आनंदानं या नव्या तंत्रज्ञानाचं स्वागत करत होते. आपल्या मतदारांच्या सजगता आणि समजूतदारपणाची शक्ती अखंड विश्वात प्रसिद्ध आहे. भारताच्या लोकशाहीचा ध्वज अशाच जबाबदार आणि सतर्क नागरिकांच्या हाती आहे.
matadata junction या कार्यक्रमात आम्ही मतदानाशी निगडीत तुमच्या मनात येणाऱ्या प्रत्येक प्रश्नांची उत्तरं घेऊन येत असतो.
पुढच्या आठवड्यात याच दिवशी याच वेळी आम्ही पुन्हा हजर होऊ. तुम्ही सुद्धा नक्की ऐका आमचा कार्यक्रम matadata junction.
नमस्कार.
नमस्कार.
जुळतील लोक लोकांशी, मत मतांशी, बनेल तेव्हा लोकशाहीची सिस्टम, लोकशाहीची सिस्टम. मतदाता जुळत जातील तेव्हा बनतील नवे कनेक्शन, बनतील नवे कनेक्शन.
Matadata junction, hashtag Matadata junction, Matadata junction, hashtag Matadata junction.
आपण ऐकत होतात कार्यक्रम matadata junction. पुन्हा भेटूया पुढच्या शुक्रवारी याच वेळी.